नमस्कार मंडळी, मी प्रिया आपल्यासारख्या आमचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आपली गुड मॉर्निंग होते रेवापासून. तर रेवा आज लवकर उठली होती आणि ती उठली तेवढ्यात आमची पूजा वगैरे झाली होती. पण तिथं तिकडे लक्ष जात होतं पूजेकडे, कारण आम्ही जेव्हा पूजा करतो ना, मी असो जयू असो, तर तिला सोबत घेऊन पूजा वगैरे करतो. तर तिकडे जयूसोबत तिच्या गप्पाही चालू होत्या. आणि आज होता संडे, तर इशूची पण स्कूल वगैरे काही नव्हती म्हणून थोडंसं रिलॅक्स वगैरे चालू होतं. आणि मी पण आज हेअर वॉश वगैरे केलं. त्यानंतर पूजा वगैरे पण झाली तुम्हाला जसं मी बोलली. आणि चहा घेतला. तर मी जेव्हा चहा घेत होते तेव्हा रेवा माझ्याजवळ बसली होती. आणि आज बनवायचं होतं मला तूप, कारण माझे उपवास चालू आहेत ना सोमवार, तर त्यासाठी मला तूप बनवायचं होतं म्हणून ती साय वगैरे वरती काढून ठेवली होती. आणि इकडे आहे तर जयूचा स्वयंपाक चालू होता. बापरे, अजून अजून. तर कशा वाटल्या तुम्हाला रेवाच्या गप्पा? <laughs> आणि ती इशू जवळ होती म्हणून जास्तच गप्पा करते अजून. आणि आज कृष्णाही आला, काल नव्हता तो. तर इकडे त्यालाही सुट्टी होती, मग त्याला इशूला मंदिरात जायचं होतं म्हणून तो इकडे इशूला बोलवायला आला होता. त्यानंतर त्याने रेवासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली. मग इशूचं पण आज हेअर वॉश वगैरे करायचं होतं, कारण असं मध्ये होत नाही, फक्त संडेलाच होतं व्यवस्थित म्हणून. आणि त्यानंतर इकडे जयू आणि रेवाची छान अशी मस्ती पण चालू होती. आणि रेवाला असं वाटतंय की जयू रडते म्हणून बघा कशी हात लावून तिला तर हात काढते ती, म्हणजे रेवा हात ओढते जयूचा. आणि आता तुम्हाला मी बोलली तर इशूची आता एक्झाम आहे सोमवारपासनं. असंच इकडे अभ्यास करते इशू. आणि इशूजवळ रेवाला बसवलं ना, ती कालही बसली होती तर तुम्ही बघू शकता एकदम शांत वगैरे बसते. पण आज थोडंसं तिला टेबल म्हणजे तो पॅड वगैरे ती ओढत होती. मग इशूने काय केलं, ते पेपर वगैरे काढून घेतला आणि तिला पॅड देऊन दिला. आणि ती एकदम खुश झाली रेवा, कारण दीदीसोबत अभ्यास करायचा म्हणजे तिला छानच वाटलं. <laughs> त्यानंतर इशूचं पण इकडे चालू होतं आणि तिचे केस पण छान असे वाळले होते आणि माझेही केस व्यवस्थित असे वाळले होते आणि माझे पूर्ण काम वगैरे करून घेतले. मग इकडे केस वाळते आणि इशूच्या टेस्ट लिहिते ती पेपरमध्ये. आणि तेव्हापासून बसली बिचारी, आत्ता 2 वाजले अजूनही ती बसलेलीच आहे. तिच्या इकडे 3 सब्जेक्टचे पण कंप्लीट झाले, ती तुम्हाला दाखवत होती, पण मी व्हॉइस ओव्हर करते म्हणून तिचा आवाज तुम्हाला येणार नाही. आणि इकडे ती सकाळपासून बसली होती, तिचे जेवण वगैरे अजून बाकी होतं. तर तिला म्हटलं चल असं, ती म्हटली अजून मम्मा थांब थोडा वेळ, मग जाऊ जेवायला. आणि मी तुम्हाला बोललीस की आज तुम्हाला तूप काढायचं होतं, त्यासाठी साय वगैरे बाहेर काढून ठेवली होती, सकाळी काढली होती. आणि जेव्हा गरमीचे दिवस असताना उन्हाळ्यात, तेव्हा ती साय काढल्यानंतर लवकर तूप होतं, पण थंडीच्या दिवसात लवकर जरी काढल्यानंतर तरी ती लवकर होत नाही, गारच असते ती. तर मला आहे ना सोमवारी म्हणजे माझं आधीचं ते तूप होतं ते आत्तापर्यंत व्यवस्थित पुरलं. माझे अजून 2 सोमवार बाकी आहेत. उद्याचा जो सोमवार आहे तो माझा चौथा सोमवार आहे आणि अजून एक त्यानंतर येईल. तर त्यासाठी मला पूजा वगैरे करण्यासाठी मला तूप लागतं, म्हटलं अर्जंट काढायचं होतं.
आणि सकाळपासून साय बाहेर काढून ठेवली होती, पण थंडीमुळे ती अजूनही गार होती, म्हणून मी परत परत हात वरती वगैरे करत होती. आणि कोणी मिक्सरमध्ये काढतं तर मी अशी काढते आणि कोण म्हणजे तुम्ही कसे काढता हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर मिक्सरमध्ये काढायचं असं येतं, शिंतोडे वगैरे उडतात, सगळा पसारा वगैरे होतं. त्यापेक्षा असंच असं केलेलं छान असतं. परातीत साय टाकून द्यायची आणि हाताने व्यवस्थित करायचं. फक्त एवढे थोडंसं गार लागतं, पण हात वरती करून घ्यायचं आणि खूप पटकनही तूप होतं ते, लोणीही लवकर तयार होते त्याची. आणि आमचे जेवण वगैरे करून झाले होते, मग मी तूप काढायला घेतलं. आणि आज आहे तर हरभऱ्याची उसळ म्हणजे उसळची भाजी आणि भात भाकरी बनवल्या होत्या, कारण ज्वारीची भाकरी असते ना म्हणून सगळ्यांना जास्त आवडते पोळ्या करण्यापेक्षा. संध्याकाळी पोळ्या असताना सकाळी भाकरी बनवतो. तर इकडे बघा किती छान अशी व्यवस्थित लोणी तयार झाली होती. आणि मी स्वच्छ असं तिला 3-4 पाण्याने धुवून घेते, मग ती कढईत टाकते. आणि आज खूप पटकन ही तूप झालं, कारण जयू सॉरी रेवा पण झोपली होती आणि ईशू अभ्यास करत होती, म्हणजे डिस्टर्ब वगैरे काही झालं नाही. आणि जयूही तिचे तिकडे ब्लाऊज वगैरे शिवते, ते काही शूट केलं नाही मी. आणि बघू शकता किती छान आणि पटकन अशी लोणी तयार झाली. तर इकडे कढईत वगैरे टाकलं तिला व्यवस्थित. आणि माझे जे उपवास चालू आहेत ना सोमवार, तर ते उपवासासाठी मी जी उद्याची तयारी असते ना ती आजच करून घेते. म्हणजे सोमवारी फुलं वगैरे बेल फुल तोडत नाही, म्हणून तेही आई मला रविवारीच आणून देता. आतल्या दिवशीच मी सगळे व्यवस्थित तयारी वगैरे करून ठेवते, वाती वगैरे पण काढून ठेवते. आणि इकडे मी ती लोणी गॅसवर ठेवली होती कढईत. आणि रेवाचं बघा, रेवाला ज्या बॉटलमध्ये तिला दिलं ना तिच्या बॉटलमध्ये पाणी प्यायला ते अजिबात आवडत नाही, पण ग्लासमध्ये दिलं ना तर तिला खूप पाणी प्यायला आवडतं जास्तच, कारण ती पाणी पितेही आणि ओततेही खाली, म्हणजे ओली पण होते ना म्हणून. आणि एकदम लवकर असं तूप पण रेडी झालं, बघू शकता तुम्ही. आणि लोणी कमी होती पण तूप खूप व्यवस्थित झालं, बघू शकता किती छान असं, म्हणजे माझे सोमवार पण होऊन जातील, हलवा वगैरे पण होऊन जाईल, असं व्यवस्थित तूप वगैरे आलं. आणि आम्ही सगळेजण बसलो होतो गप्पा करत पूर्ण फॅमिली. तर इकडे रेवा बघा कशी बघते, मी तिचा ब्लॉग घेते तर. आणि ईशू त्रिशा सगळ्यांचा सकाळपासून अभ्यास चालू होता, कारण उद्या एक्झाम आहे म्हटल्यावर आज अभ्यास पूर्ण दिवस. तर मग आत्ता 4:30 झाले, तर ते आत्ता फिरायला जात आहे बाहेर आणि दोघेही सोबत जातात आणि त्यांच्यासोबत असतं सोम्या दिदी. तर असा होता माझा हा आजचा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.